नमस्कार. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणं हे खरंच एक मोठं आव्हान वाटू शकतं, नाही का? पण विचार करा, जर याचा उपाय आपल्याच स्वयंपाकघरात सापडला तर? आज आपण अशाच एका सोप्या आयुर्वेदिक घरगुती उपायाबद्दल बोलणार आहोत, जो खरंच खूप मदत करू शकतो. बरं, तर आज आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी ही समस्या नेमकी काय आहे ते समजून घेऊ. मग बघूया त्यावरचा तो चार घटकांचा घरगुती उपाय, तो बनवायचा कसा आणि त्याचे इतर फायदे काय आहेत यावरही बोलू. चला तर मग आपल्या पहिल्या भागापासून सुरुवात करूया. ही जी वाढत्या शुगरची समस्या आहे, ही आजकाल खरं तर एक खूप सामान्य चिंता बनली आहे. आजकालची जीवनशैली बघा, खाण्यापिण्याच्या सवयी इतक्या बदलल्या आहेत ना की रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणं हे अनेकांसाठी एक मोठं चॅलेंज झालंय. आणि याच समस्येवर आजचा हा आपला नैसर्गिक उपाय आधारित आहे. मग प्रश्न येतो की यावर उपाय काय? तर इथेच आपल्याला आयुर्वेद मदत करतो. या माहितीनुसार एक अगदी सोपा घरगुती उपाय आहे, जो फक्त फक्त चार नैसर्गिक घटकांपासून बनतो. आणि हे आहेत ते चार जादुई घटक: मेथीदाणे, कढीपत्ता, अद्रक आणि दालचिनी. आता गंमत बघा, हे सगळं आपल्या स्वयंपाकघरात अगदी सहज मिळतं. पण जेव्हा हे एकत्र येतात ना, तेव्हा त्यांचं मिश्रण आरोग्यासाठी कमाल काम करतं. चला बघूया प्रत्येक घटक काय करतं. सुरुवात करूया मेथी दाण्यांपासून. यात ना विरघळणारे आणि न विरघळणारे असे दोन्ही प्रकारचे फायबर्स असतात. यांचं काम काय? तर हे रक्तातील साखरेचं शोषण कमी करतात आणि त्यामुळे इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारते, म्हणजे शरीराला खूप मदत होते. आता पुढचा घटक आहे कढीपत्ता. आपण रोज फोडणीत घालतो, नाही का? पण अनेकांना हे माहीत नसतं की रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा कढीपत्ता खूप उपयोगी आहे. आहे की नाही कमाल? तिसरा घटक आहे अद्रक. अद्रक तर दुहेरी फायदा देतं. एकतर ते साखर नियंत्रणात ठेवतंच, पण त्याचबरोबर शरीराची चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम वाढवायलाही मदत करतं. आणि मेटाबॉलिझम चांगला असला की संपूर्ण आरोग्यालाच फायदा होतो. आणि आता या मिश्रणातला चौथा आणि शेवटचा घटक, दालचिनी. आपण गोड पदार्थांची चव वाढवण्यासाठी वापरतो, पण हीच दालचिनी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा तितकीच प्रभावी मानली जाते. ठीक आहे, तर आता आपल्याला सगळे घटक माहीत झालेत, पण मग प्रश्न येतो की यांपासून ते प्रभावी पेय बनवायचं कसं? चला आता त्याची सोपी कृती पाहूया. बघा, कृती किती सोपी आहे. सगळ्यात आधी काय करायचं तर सगळं साहित्य एकत्र घ्यायचं. ते एका भांड्यात टाकून त्यात एक ग्लास पाणी घालायचं. मग हे मिश्रण पाणी अर्ध होईपर्यंत चांगलं उकळू द्यायचं आणि शेवटी ते एका ग्लासात गाळून घ्यायचं. झालं, अगदी सोपं आणि झटपट. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप खूप महत्त्वाचं आहे, ती म्हणजे हे पेय घ्यायची वेळ. सगळ्यात उत्तम परिणामांसाठी हे पेय दररोज सकाळी रिकाम्या पोटी घेणं गरजेचं आहे. ही गोष्ट विसरू नका.
आता गंमत म्हणजे या उपायाचा फायदा फक्त साखर नियंत्रणात ठेवण्यापुरता नाहीये, याचे आणखी काही आरोग्य फायदे आहेत. चला तर मग बघूया ते फायदे कोणते आणि याला कोणत्या योगासनांची जोड देता येते. असं सांगितलं जातं की ह्या पेयाचा नियमित सेवनानं वजन नियंत्रणात ठेवायला मदत होते, पचनक्रिया सुधारते आणि चक्क नैराश्य कमी व्हायला सुद्धा मदत होऊ शकते. म्हणजे बघा, हा एक प्रकारे संपूर्ण आरोग्यासाठीच फायदेशीर उपाय आहे. आणि ह्या घरगुती उपायाला अजून प्रभावी बनवण्यासाठी सोबत कपालभाती, धनुरासन, पश्चिमोत्तासन आणि अर्धमत्स्येंद्रासन यांसारखे काही योगासनं केली तर साखर नियंत्रणात ठेवायला आणखी जास्त फायदा होऊ शकतो. चला तर मग या सगळ्या माहितीचा सार काय आहे ते पाहूया. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पुन्हा एकदा लक्षात घेऊ. सोप्या शब्दांत सांगायचं तर आपल्याच स्वयंपाकघरातले चार सोपे घटक वापरायचे, त्यांना उकळून रोज सकाळी एक आरोग्यदायी पेय बनवायचं. हीच या उपायाची गुरुकिल्ली आहे. खरं तर एक छोटीशी सवय आरोग्यामध्ये खूप मोठा आणि चांगला बदल घडवून आणू शकते. आणि आता जाता जाता एक विचार, आपल्या या धावपळीच्या आयुष्यात अशा सोप्या, घरगुती आणि नैसर्गिक उपायांना आपल्या आरोग्याचे एक महत्त्वाचा भाग बनवणं हे किती गरजेचं आहे, नाही का? यावर नक्कीच विचार करायला हवा.